गेल्या 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका कार्यक्रमात छायाचित्रकार मुख्यमंत्री झाला तर अडचण निर्माण होते असे वक्तव्य केले होते. या वक्तव्याचे पडसाद आज अमरावतीत दिसून आले आहेत. अमरावती जिल्ह्यातील छायाचित्रकारांनी जिल्हाधिकारी कार्यालयात एकत्र येत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वक्तव्याचा निषेध करत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व छायाचित्रकारांची जाहीर माफी मागावी अशी मागणी केली आहे. उपमुख्यमंत्री यांनी जर छायाचित्रकारांची माफी मागितली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी गेल्या 2 दिवसापूर्वी फोटोग्राफर मुख्यमंत्री झाले तर ते अडचणीचं ठरते. मला असं सांगावंसं वाटते की आजपर्यंत कुठलीही योजना मुख्यमंत्री असताना आदरणीय देवेंद्रजी फडणवीस कुठल्या फोटोग्राफरसाठी दिलेले नाही, कुठलं महामंडळ स्थापन त्यांनी केलेलं नाही आहे. त्यांचा राजकीय काय वाद असेल त्यांच्यात आम्हाला पडायचं नाही आहे. मात्र हे एक निश्चित झालं, देवेंद्रजींनी मला असं वाटते की ते वक्तव्य याच्यासाठी केलं की कॅमेरा हा पारदर्शक असते, त्याच्यामुळे कदाचित फोटोग्राफर जर हा मुख्यमंत्री झाला हे यांच्यासाठी याच्यासाठी अडचणीत येईल की यांचा संपूर्ण भ्रष्टाचार ह्या कॅमेराच्या माध्यमातून उघडकीस येणार. म्हणून मला असं वाटते की देवेंद्रजी फडणवीस यांनी असं वक्तव्य केलं आणि देवेंद्रजी फडणवीस यांनी तातडीनं संपूर्ण महाराष्ट्रातील छायाचित्रकार बंधूंचं भगिनींचं तातडीनं माफी मागावी, अन्यथा हे आंदोलन कुठल्या स्तरावर जाईल आणि याले सर्वस्वी जबाबदार आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे राहतील. धन्यवाद.
माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी जे वक्तव्य केले का खाजगी कार्यक्रमात की फोटोग्राफर जर मुख्यमंत्री झाले तर अडचण होईल, असं जे त्यांनी शब्द रचना करून जे म्हणजे फोटोग्राफर्सला जे वक्तव्य केलं फोटोग्राफर्स बांधवांबद्दल, तर ते अतिशय चुकीचे आहे. फोटोग्राफी क्षेत्रात फक्त फोटोग्राफर्सच नव्हे तर काही महिला फोटोग्राफर्स पण काम करतात. तर सगळ्यांच्या मनाला कुठेतरी ही गोष्ट दुखावल्या गेली. त्याच्यामुळे सगळे अमरावतीचे जे फोटोग्राफर्स चे जे मेंबर्स आहेत किंवा अमरावतीमधील जेवढेही फोटोग्राफर्स बांधव आहेत, भगिनी आहेत, हे आम्ही सगळेजण कलेक्टर साहेबांकडे निवेदन निषेध दर्शवण्यासाठी आम्ही त्यांना निवेदन देण्यासाठी इथे हजर आहे. आणि माननीय मुख्यमंत्री, सॉरी, माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना माझं एवढंच म्हणजे मी सांगू शकते की कुठल्याही क्षेत्राबद्दल बोलताना विचार करायला पाहिजे, कारण की नुसतं फोटोग्राफरच नव्हे तर कुठल्याही क्षेत्रातला व्यक्ती महाराष्ट्राचाच नाही तर आपल्या आपल्या राज्याचा मुख्यमंत्रीही बनू शकतो आणि पंतप्रधानही बनू शकतो भारताचा. त्याच्यामुळे असं बोलणं चुकीचं आहे. आम्ही सर्व मिळून याचा जाहीर निषेध करतो आणि त्यांनी लवकरात लवकर या सगळ्या जे वक्तव्य त्यांनी मांडलेलं आहे याची जाहीर माफी मागावी अशी मी त्यांना विनंती करते.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.